राज्यपाल कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रोडक्ट. ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या.
आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू शकत नाही.
बोला.
प्रफुल्ल पटेल यांनी मध्यंतरी मोदींना जिरेटोप चढवलेलं, मात्र या पुतळ्यांकडे लक्ष.
राज्यपाल कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रोडक्ट. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या. याच्यावरून त्यांचं छत्रपतींचं प्रेम किती आहे हे तुम्ही पाहाल. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका येते.